नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय पितृपक्ष विशेष आमसुलाची चटणी. पितृपक्षाच्या पानामध्ये एकाच वेळी अनेक पदार्थांची रेलचेल असते आणि एवढे सगळे पदार्थ अचानकपणे एकाच वेळी पोटात गेल्यामुळे पचनसंस्थेचं कार्य विस्कळीत होतं आणि आपलं पोट बिघडण्याची शक्यता असते. म्हणूनच या सगळ्याचा समतोल राखण्यासाठी आपल्या पूर्वजांनी सारासार विचार करून या आमसुलाच्या चटणीला या पानामध्ये विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. आणि पितृपक्षामध्येच कशाला, एरवी देखील आपली अन्नावरची वासना उडाली असेल, तोंडाची चव गेली असेल तर ही चटणी त्यावर खूप प्रभावी ठरते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, चटपटीत, रुचीवर्धक, पाचक, पित्तशामक आमसुलाची चटणी. पितृपक्ष विशेष आमसुलाची पाचक चटणी बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक छोटी वाटी म्हणजे साधारणपणे तीस ग्रॅम इतके आमसूल घ्यायचे. आता हे आमसूल आपल्याला किमान चार ते पाच तास किंवा रात्रभर थंड पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर हे आमसूल आपल्याला कडकडीत गरम पाण्यामध्ये एक तास भिजवले तरी चालतील. हे पहा अशा प्रकारे यामध्ये गरम पाणी घातल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि किमान हे आमसूल आपल्याला एक तास भिजत ठेवायचे. आता या चटणीसाठी आपल्याला आणखी काय काय साहित्य लागते ते पाहूया. हे पहा, या चटणीसाठी आपल्याला एक चमचा भाजलेले जिरे, अर्धा चमचा काळी मिरी, एक इंच आल्याचे काप आणि अगदी पाव चमचा मीठ घ्यायचे. शक्यतो खडे मीठ वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि खडे मीठ नसेल तर मग सैंधव मीठ किंवा साधे मीठ वापरायचं आहे. आणि मीठ शक्यतो आपल्याला जपूनच वापरायचं आहे कारण आमसुलाला अगोदरच मीठ लावलेलं असतं. पण आत्ता इथे साधं मीठच घेतोय. आता आपण ज्या वाटीनं आमसूल घेतलेत ना त्याच वाटीनं आपल्याला दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला आमसुलाच्या दुप्पट गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. परंतु जर चटणी तुम्हाला जास्तीत जास्त आंबट चवीकडे जाणारी आवडत असेल तर मात्र दीडच वाटी गूळ वापरा. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला जिरे, काळी मिरी, आलं आणि मीठ घालायचे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. जिरे आणि काळी मिरी भाजून घ्यायचे, म्हणजे थोडेसे गरम करून घ्यायचे, म्हणजे ते पटकन बारीक होतात. शिवाय भाजलेले जिरे आणि काळी मिरीनं चटणीची लज्जत आणखीन वाढते. हे पहा, आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहेत आणि इथे आपले तासभर गरम पाण्यामध्ये आमसूल देखील भिजलेले आहेत. आता हे सगळे आमसूल आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत, परंतु आपल्याला यामध्ये पाणी सगळं घालायचं नाही, अगदी थोडंसं म्हणजे चार पाच चमचेच पाणी घालायचं आहे. जर तुम्ही सगळंच्या सगळं पाणी आत्ताच घातलं ना तर मग आमसूल व्यवस्थित बारीक होणार नाही. हे पहा, थोडंसं अगदी मिनिटभर फिरून घेतल्यानंतर आपले आमसूल अगदी व्यवस्थित बारीक झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरवर अगदी अर्धा मिनिट फिरून घ्यायचं आहे. हे पहा, अर्धा मिनिट फिरून घेतल्यानंतर मला आणखीन थोडीशी पाण्याची गरज वाटते.
आता मी यामध्ये आणखीन पाणी घालतोय. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं करत सगळं पाणी घालायचं आहे. सगळं म्हणजे मी एक वाटी आमसुलासाठी एक वाटी गरम पाणी घातलं होतं, म्हणजे आपल्याला एक वाटी आमसुलासाठी एक वाटी पाणी बारीक करण्यासाठी लागणार आहे. हे पहा, आता मात्र आपले सगळे आमसूल अगदी व्यवस्थित बारीक झालेले आहेत. आता यामध्ये आपण दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हे सगळे जिन्नस मिक्सरवर अगदी एकच मिनिटं बारीक करून घ्यायचे आहेत. आमसूल बारीक करताना आपण एक वाटी पाण्याचा वापर केला आहे. गुळाला स्वतःचं असं पाणी सुटतं म्हणून आत्ता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. हे पहा, सगळे जिन्नस मिक्सरमध्ये अगदी बारीक करून झालेले आहेत. आता तयार झालेल्या आमसुलाच्या चटणीची आपल्याला चव घ्यायची आहे आणि जर गरज असेल तर यामध्ये आपल्याला पाव चमचा किंवा चवीप्रमाणे सैंधव मीठ घालायचं आहे आणि ते पुन्हा एकदा मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे. आमसुलांना देखील मीठ लावलेलं असतं. आपण जिरे, काळी मिरी, आलं बारीक करताना देखील पाव चमचा मिठाचा वापर केलेला आहे. या सगळ्याचा विचार करूनच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. हे पहा, आपले सगळे जिन्नस मिक्सरवर व्यवस्थित बारीक झालेले आहेत. आपली आमसुलाची चटणी आता मात्र तयार झाली आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या आमसुलाच्या चटणीचा थिकनेसही कसा परफेक्ट आलेला आहे. म्हणजे असं धारदार आपली चटणी नाही आहे, असे ड्रॉप पडत आहेत. आपल्याला अगदी अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे आणि रंग तर एकदम मस्त आला आहे. पितृपक्षाच्या पानामध्ये एकाच वेळी अनेक प्रकारच्या पदार्थांची रेलचेल असते. अचानकपणे एवढे सगळे पदार्थ एकाच वेळी पचवण्याची आपल्या शरीराची ताकद नसते, त्यामुळे पचनक्रिया बिघडण्याची शक्यता असते आणि उष्णता देखील वाढण्याची शक्यता असते. आणि उष्णता वाढली की अंगाला खाज सुटणे, मळमळ होणे, तोंडाची चव जाणे हे उघडणं आलंच. या सगळ्यांचा सारासार विचार आपल्या पूर्वजांनी अगोदरच करून ठेवला आहे. म्हणूनच पितृपक्षाच्या पानामध्ये ही पित्तशामक आमसुलाची चटणी आणि पितृपक्षाच्या पानामध्येच कशाला, एरवी देखील आपण या चटणीचा रोजच्या आहारात वापर करू शकतो. आजारपणात अन्नावरची वासना उडाली असेल, तोंडाची चव गेली असेल तर यावर ही चटणी अगदी रामबाण उपाय आहे. मग तुम्हीसुद्धा या पितृपंधरवड्यामध्ये अशा प्रकारे आमसुलाची चटणी तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.